लाडाची ग, प्रेमाची ग, एकुलती एक या बिस्किटाची खारी ग.
माझं वासरू ग बाई, चिमणी माझी कसली दिसायली. काय सुद्धा गरवळ बनवणी तर नाही तुझा आकार ग माय. खराबच्या खराब.
खराब नाही, पोटच जास्त आलं फक्त.
पोटच दिसत नाही राहू वाकायत नाही नाही.
पायाचं.
कधीच घरी गावात दळण आणत नाही, पण बहिणीसाठी करायला काही नाही आणि करावंच लागत या गोष्टी की अडचण
पहिल्यांदा. आता कसं त्याला वाटायलंय की उचलून कसं नेणार हिनं ह्या त्या.
तिला चला येते का.
हाय हॅलो नमस्कार, आपल्या चॅनलवरच्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये मी वर्षा तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आता पहाटेचे 5:30 वाजलेले आहेत आणि माझ्या चेहऱ्यावरचं हसू बघून तुमच्या लक्षात आलं असेल की आज कोणतरी येणार आहे आणि खूप आनंद होतोय मला खरं तर. आणि बघ आपल्याकडे कसं असतं ना, गावाकडून स्पेशली कोणी येणार असेल तर खूपच जास्त आनंद होतो. तर ओळखा पाहू कोण येणार आहे असं म्हणण्यापेक्षा मी डिरेक्टली सांगते, दुसरं कोणी नाही, म्हणजे गावाकडे फोन केले होते माझ्याही घरच्यांना, यांच्याही घरी. तर लांबजणांच्या आईचं असं म्हणणं आहे की जेव्हा डिलिव्हरी होईल आणि बाळ येईल तर त्यावेळी त्याला सांभाळण्यासाठी मी नंतर येते, आता तुर्तास तुझ्या आईला बोलव म्हणून. तर आता डिलिव्हरीसाठी आई आली आहे का कशासाठी असं बऱ्याच जणींना वाटेल. तर प्रामाणिकपणे सांगायचं तर श्री आणि मी गेले 8 दिवस इथं एकटेच राहतोय आणि खूप साऱ्या गोष्टी असतात pregnancy मध्ये, बऱ्याच जणींच्या तुमच्याही कमेंट्स होत्या आणि घरी म्हणजे ढोराळ्यामध्ये हे सांगितलं नव्हतं आम्ही. जेव्हा भैयाला, बाप्पांना, माझ्या वडिलांना माहीत झालं की मी आणि श्री दोघंच राहतोय आणि हे बंदोबस्तासाठी बाहेरगावी आहेत, ते खूप चिडले. आणि जसं माहिती झालं तसं ते म्हटले की नाही एकटी नकोस राहू, नाहीतर मग तुला तू तिकडे तरी ये, ॲटलिस्ट घ्यायला येतो, काही दिवस आहेत या महिन्यातले, तर तोपर्यंत मग म्हणजे मला ये म्हणत होते. मी म्हणलं श्रीची शाळा मिस होते, तर ते म्हटले की काही झालं तुला, कारण की काहीच सांगता येत नाही या सिच्युएशनमध्ये. तर त्यामुळे सगळ्यांचं म्हणणं असं आलं की तिकडेच चल तू. तर आणखी काही निर्णय झालेला नाही की डिलिव्हरी इथं होणार की तिकडे ढोराळ्याला होणार की आणखी कुठे. त्यामुळे मग तूर्तास सगळ्यांनी मिळून असं डिसिजन घेतला आहे आम्ही की माझ्या सोबतीला आई येते. सो चला आता वेळ झाला आहे, येईलच ते थोड्या वेळात. आणि 5:30 झाले, 6पर्यंत फार फार तर येईल किंवा येतही असेल, ऑन the way phone केलेला, तर काळजी काही करू नकोस असं म्हणून फोन आलता तिचा. आणि निवांत झोप तू, तिथं आल्यानंतर मी बेल वाजवणारच आहे असं म्हटले. आणि श्री पण झोपलेला, मला म्हटलेलं की मला उठव बघ मा, जेव्हा पण आजी येईल तेव्हा सुरुवातीला तू उठली की मला लगेच उठव, तर त्याला पण उठवते. श्री ए श्री, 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 ए बाळा, आजी येईल, चला उठा. उठला?
आजी कधी येणार?
आता येतच असेल बाळ, ऑन the way. आल्याबरोबर तुला उठवते, तोपर्यंत झोप असंच. हं? श्रीला मी म्हटलेलं की नंतर आल्यास मगच उठवते, तर त्याचं होतं की नाही तू उठल्याबरोबर मला उठव बघ म्हणून. मला फोन आलेला परत की जरा वेळ गाडी लेट आहे, त्यामुळे 5:30-6ला यायचं ते जरासं उशीर होणार आहे. मग मी खरं तर झोपून जायला पाहिजे होतं, पण मला झोपच लागत नव्हती, त्यामुळे म्हटलं आता फरशी क्लीन करून घेते, कारण की ह्या सगळ्या गोष्टी परत पण करायच्याच आहेत. असा पण वेळ उगीच बसून जाणार नव्हता, कारण जसं आपण वाट बघतो आणि बघा खूपदा असं घडतं जेव्हा आपल्याला आपल्या अगदी जवळच्या हृदयाच्या जवळची व्यक्ती कोणी येणार असेल तर वेळच जात नाही. असं तुमच्यासोबत कधी होतं का मला सांगा. माझ्या बाबतीत तरी खूपदा घडतं. त्यामुळे मग मी विचार केला की आता ना मी म्हणजे बाकी सगळं घरातलं आवरलेलं आहे, किचन काउंटर वगैरे रात्रीच क्लीन केलेलं, परंतु आता फरशा क्लीन करायच्या राहिल्या होत्या, तर म्हटलं पटकन या मॉपच्या मदतीने मी फरशी सगळी क्लीन करून घेते. आणि खरं हे जेव्हापासून आगारोचं स्पिन मॉप माझ्या आयुष्यात आले ना, खरंच खूप गोष्टी सोप्या झालेल्या आहेत. आणि बऱ्याच जण याची लिंक वगैरे मागतात, तर डिस्क्रिप्शनमध्ये मी देईन जर तुम्हाला हवं असेल तर. कारण या अगोदर मी जेव्हा पण दाखवलं तेव्हा दोघी तिघी तरी विचारतात. आणि अगदी कमी पाण्यामध्ये फरशी क्लीन पण होऊन निघते आणि पटकन सुकते पण, त्यामुळे मला तरी हे जास्तच आवडतं. मी जेव्हा माहेरी जाते तर त्यावेळी आई भाकरीचा तुकडा ओवाळून टाकत असते, तर मग तिचं माहेर आता बऱ्यापैकी संपल्यातच जमा आहे, त्यामुळे मग मी आई इथं असा विचार करते की तिला पण तो फील आला पाहिजे. त्यामुळे आई आल्यानंतर मग मी पण तिच्यावरनं पाणी आणि भाकरीचं ते तुकडा ओवाळून मगच तिला घरात घेते. आणि तिच्याच बाबतीत नव्हे तर लांब जाण्याचं जरी कुणी आलं, म्हणजे माझ्या सासरच्या नंदा, त्यांचा तर हक्कच आहे, पण आई जरी आल्या तरी हा जो काही रिच्युअल आहे तर ते मी सिन्सिअरली फॉलो करते. त्यामुळे येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला एक खूप छान welcome केल्याचा आनंद मिळतो. त्यामुळे मी वैयक्तिक ह्या गोष्टीकडे खूप जास्त बारकाईने लक्ष देते की कुणी दुखवायला नको आपल्याकडनं.
माझं वासरू ग बाई, चिमणी माझी कसली दिसायली. काय सुद्धा गरवर बनवणी तर नाही तुझा आकार ग माय. खराबच्या खराब.
खराब नाही, पोटच जास्त आलं फक्त.
पोटच दिसत नाही राहू दे, वाकायत नाही नाही असंच बरं.
पाय
आणि ते सायलीचं पण लागलं.
आता
श्री कधीपासून माग माग आले ती चाल म्हणून.
उचलं तुला.
आज जागून जागून आता झोपी गेलंय.
रात्रभर आता आले का, आता आले का, त्यानं दोनदा उठलाय.
लाडाची ग प्रेमाची ग, एकुलती एक या बिस्किटाची खारी ग.
बरंच राहता ना तुम्ही एकटं एकटं.
मा माझी भीती दिकी ग बाय
कसं राहत असेल बरं.
कशी राहत असेल.
पिल्लू आहे की.
बघ कुठवर आलाय तुझ्या पाण्यात.
उंचीच व्हायला लागले किती बी. काय पुढं तर काय तुझ्या वयात आल्यावर कसा होईल रे?
लय उंच होणार.
आपल्या तिथल्या हरचंदा पाहुणी.
चांगला दिसायला पण आता मध्ये लय झालता.
गोरा दिसाय. अरे त्याला
गावाकडे खेळतोय भयालय.
खेळतय त्या हे काहीच लक्ष नाही.
काय आणायचं तुला खायला? तिथं दुकान उघडीच नव्हती ना.
नाही एवढ्या सकाळी
काय ही तुला काहीच नसतंय उघडं का नाही.
तसंच होत सकाळच्या वेळेस.
हम्म हम्म.
हम्म. हम्म.
बोल ना.
वरी जा आता चुळा ही बर वॉशरूम तर मी नाश्त्याला बनवते, नाश्ता करून आराम झोपा.
हम्म.
मग रात्रभर झोप होत नाही मला माहिती आहे प्रवासात. हे बदललं पण नाही त्यानं, का तर ते धुवायचंय म्हणून ड्रेस कालचा.
मला तर काय हं.
श्री म्हणत होता मामाला की मामा तुम्ही येताना शौर्य आणि चिकूला का नाही आणलं, कारण त्याला खूप जास्त म्हणजे त्या दोघांसोबत खेळायला आवडतं आणि वय जवळपास समान असल्यामुळे मग ते खूप रमतात एकमेकासोबत.
हम्म.
कसा झाला प्रवास मग?
मग लय छान.
निवांत.
हात धुवून घे जा पण,
हं.
हात धुजा पण,
ही झोपी गेला याला येते बाबा झोप, मला काय झोप येत
नाही तर दमून गेलेला असतं येळभर.
मी कुठं बी झोपतो, माझं काय नाही.
वडला मी त्याच्या
फक्त
मला काय
त्यांनी.
मला एसटीत डोकं गुंग होतंय म्हणून मी एसटीनं जास्त जात.
आणि ट्रॅव्हल्स ना त्याच्यामुळे
काय वाटत आता तेवढं पोट वाटत नाही कस काय?
हे गाऊन मुळे ड्रेस घातल्यास, ड्रेस
नाही तितकं वाटत नाही, नाही तर मध्ये कसं वाटत होतं का नाही?
हाय आता ही जही मोकळा आहे लई.
असल्यामुळे हे आईच आहे ढिल्ला ढिल्ला.
पण मोठाची मोठा.
गाऊन गेला असतंय.
हं.
आला बाबा इथं आल्या आल्या 100% रेन दाखवायला.
पाऊस.
आमच्या मोबाईलवर कवा 100% रेन दाखवत नाही का नाही?
दररोज पाऊस असते इथं,
होय.
हं.
बंद व्हायचं नाही हे का नाही मामा? दररोज पाऊस बघितलं तरी पाऊस बंद होत नाही.
गांधून जायचं कुठं आहे का नाही? कशी राहत असते दोघ जण एवढे असले.
एक मिनिटाला येतोय आणि
बुरायला की त्याला भीतीने
आणि ती तशी
भिंतीला कसलं बांधकाम असू दे तर असंच होतं.
ही येत नाही रे लई.
ह्याच्यावर ही मजला आहे तरी सुद्धा इथं बुरा.
पीयूपी ला सुद्धा
होय, आणि तरी पगळतयच कुठून बी.
हम्म, हम्म. ती हे केली.
पाऊसच तेवढा आणि काय.
पाऊस तेवढा आहे आणि जरा थोडं कच्चं असलं की तिथं पाणी निघत आहे असं.
तो बॉक्स मागवून घेऊन
चिकू आणि दाजाला पण घेऊन या म्हणून माझ्या मागं होता. लाव की मा, मा लाव की फोन, चिकून दाजाला घेऊन ये म्हणून लगेच मा.
मी त्या मोबाईलवरच कांड बघितलं की तुमचं. चिक्या येत होता, चिक्याची लय.
आणि ठीक आहे.
राखी पौर्णिमा पण आहे आणि त्यामुळे भैया पण आलाय आणि खूप आनंद होतोय मला खरं तर. तर चला आता मी नाश्त्याची तयारी करते.
टाकले. आज खूप मज्जा आली, मामानी खूप बॉल टाकले.
आलं की मामाला लावलंस कामाला लगेच क्रिकेट.
नाही, मामांनी म्हणलं क्रिकेट खेळतोस का, मी हो म्हणलं.
होय, आणि मग किती मज्जा केली
मग मज्जाच मज्जा.
खूप.
होय.
<laughs> सकाळी सकाळी. जरा ब्रश वगैरे करून घ्या.
हो.
आणि आजी आली आता श्रीची.
आता श्रीची मज्जा आहे. आहे का नाही श्री?
आणि आई त्यांना रात्रीपासून किती वेळात उठले, आले का म्हणून.
होय. लय ती त्याला वाटतं आता येते काय की.
आता आली का, आता आली का आजी? त्याला मी म्हणलं होतं मामाचं काही नक्की नाही, कारण कसं कधी कधी काही काम निघालं तर मामा कॅन्सल करू शकतात, पण आजी येणार आहे.
होय. होय. पण आजी येते.
आले तर मग त्याला तिला विशेष वाटायला.
मामा बी आले ना आजी बी आली, त्याचा आनंद वाटायला. हसत हसत किती बी.
तर आता नाश्त्याची तयारी चालू आहे. या इथं वाटाणे जे असतात हिरवे वाटाणे, तर ते रात्री ओव्हरनाईट भिजलेले आहेत आणि परत उकडवून घेतलेत आणि मग फोडणी घातली आहे. आणि आईला पण हे आवडतं. आणि कसं प्रवासातून आलं आणि पोहे केले ना तर पित्ताचा त्रास जवळपास सगळ्यांनाच आमच्या घरात होतो, त्यामुळे मग मी ते टाळलं आणि चहा टाकला. एक रात्र जरी राहिलास तर तुला थोडा आराम मिळेल, आम्हाला पण आल्यासारखं वाटल, आहे का नाही?
आजी तिकडे गेलं ना, आजी तिकडे गेलं ना की आजोबांना दे.
बरं.
मी आजोबा येतो.
एक दिवस लेट, उद्याच हे कर, उद्या अशी बी सुट्टी आहे तुझी.
आजोबांचं मी नानी आजी
सुट्टी आहे म्हणून तर की.
कामाला आहेत ना.
नानी आणि
नियोजन ह्याच्यासाठी केलं की उद्या जाऊन बिल मारता येईल.
हो, पण एक दिवस एका रात्रीने काय होणार आहे?
तिथली तारीख असते आपल्या हातात आहे का?
नाही. होय.
पण शाळेला सुट्टी असून बघ की आता
बघ की तेवढे सुद्धा तुला नाही वाटतंय.
2 दिवस तरी राहिला.
होय की एक रात.
टाइम दिलेला असते त्याचा.
हा.
दुसरं काय नाही.
उद्याच जा.
उद्याच कर, काय होत नाही, एक दिवस लेट की
नाही टाकलं की बाबा
ना टाक.
काय पीठ कमी.
You choose एक कलर चूज करायचं पाहिजे. हा, chip chop chip, which number do you choose?
काय म्हणता येईल?
एक नंबर चूज करा.
नंबर
थांबा थांबा. Chip chop chip, which number do you choose? एक नंबर चूज करायचा म्हटला. Which number do you choose? वापस एकदा चूज करा. बघू.
बदलले की नंबर
हा, बदलतच की.
नाही का मग आम्हाला बदलले का?
हा, दोनदा करायचं असते मग कळतंय.
हां.
टू.
शाळेमध्ये असं काही ना काही मुलं नवीन नवीन दररोज काहीतरी शिकून येतात आणि मग ते घरी आलं की आपल्यासोबत चालू असतं. मला त्यांनी अगोदरच एकदा ते करून दाखवलं होतं, मग परत तो आता मामांवरती ते सगळं ट्राय करतोय. चहा बनवलेला पण भैया नको म्हटला, कारण त्याला थोडंसं पित्ताचा त्रास होत होता, तर मग त्यासाठी स्मूदी बनवायला घेतली. परत विचार केला सगळ्यांसाठीच बनवते आणि मग जास्त क्वांटिटीमध्ये घेतलं सगळं साहित्य. आणि इथं आता ॲपल, बीटरूट आणि गाजर वगैरे मी कट करून घेतले, तर मिक्सरला फिरवून घेते.
पप्पांना अशी कापायची वगैरे काम केली.
किती शिकावं लागतंय आता काम बाबा.
शिकलो मोठं काम.
मोठं
हा माझी स्पेशल रेसिपी.
बया
काय
बरंच बसते.
जास्त नाही बसत त्यात, दिसतंय नुसतं तसं.
श्री तुला
हाय की तिथं बी हाय की. तर नाही ना ते आणले
है ना, एक ह्याला जरी 1 मिनिट लागायला लागला, 6 मिनिटात किती
हे तिळाच्या करंज्या
काल बनवल्यात.
होतं?
काल रात्री बनविल्या, तळल्या, लगेच गरम गरम भरल्या.
चल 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 बस, 6 मिनिट टाइम लावतो मी.
तसं गरम गरम आणल्यासारखी एक दोन तरी खा.
चल चल बर, हो स्टॉप वॉच लावतो.
हो.
चल लावू का?
आणि इकडं मामाचा बघा भाच्याचा अभ्यास.
स्टार्ट करा म्हणलं की करायचं हो, आताच करायचं नाही.
चाललंय अभ्यासाचं.
स्टार्ट करा म्हणले करायचं. Ready, start.
5 3 5 + 3.
राहायचं
घ्यायचं.
कशाला आणि शाळा
यायचंय का?
आणि शाळा तुझी श्री.
अरे इतकं तिची मिठी तुझ्या पाय आहे बाबा. मी तर चल म्हणलो होतो तिला तिकडं.
आताच जा. मला म्हणतो होता तू नको येऊ, तिलाच घेऊन येतो मी.
हा
पर
मला तर तीच योग्य वाटलं होतं, पण तुम्ही ऐकनाच गेला.
ऐकना गेला म्हणजे या पोराचं लईच होतंय आणि तिथं कसं करतंय बघतच की येडेवणी येडेवणी.
आगे त्यांनी हित असल्यास वेगळी गोष्ट आहे का? आणि तुला काय होणार आहे?
त्या
काहीच होत नाही, पण एवढं होईल की फोन लावून दिलेला हे बोलायचं
ती सुद्धा द्यावा लागते, ती सुद्धा तू लावू शकत नाही.
लावायचं
हा खूप मोठा मुद्दा आहे.
मुद्दा आहे. हाय उगा असून असून नसले ती लावतय.
बरोबर आहे का श्री? तू तरी फोन लाव बर का. आम्हाला काय त्रास व्हायला तर मला किंवा पप्पाला फोन लावायचे. नंबर माहिती आहे का माझा?
नाही,
लक्षात ठेव,
नंबर पाठ करीत जा की मग.
लक्षात ठेव.
पप्पांच्या माहिती, पप्पांना नंबर विचारतो आणि
चालतंय चालतंय.
माझ्याकड पण सेवा आहे बाळ.
चल आपण ते देऊ ना. उठ उठ उठ, कामाला.
तसं तर नेहमी पीठ शिल्लक असतं, पण यावेळी अचानक बंदोबस्ताला जावं लागल्यामुळे मग आम्हाला पीठ पण संपत आलेलं आणि सगळ्याच गोष्टी आज तर नव्हतंच पीठ. तर भैया म्हटला की मी दळून घेऊन येतो आणि श्री म्हटला मी मामाला गिरणी दाखवतो. द्रोणागिरी माहिती आहे, तिथं पिठाची मोठी गिरणी आहे, 5 किलो आहे वाटतंय ते.
माहित आहे. इकडची का तिकडची का तिकडची?
द्रोणागिरी कुठं आहे?
तिकडे.
द्रोणागिरी ट्युशनकडे जातानाची तिथं नाही.
हा तिकडची का खाल्ली ना
हां
सोड.
का वरली वरची?
आणि तिथं नसेल तर ह्या आपल्या गल्लीतली छोटी आहे ना तिथं.
आणि तर ती पण, आणि ती कधी पण गावाला जातात, तर तिकडची नसलं तर मध्ये.
हां हे दोनच मोठ्या दाखव,
दोन्ही बी खराब झाले की मग.
व्हायला जरा त्रासच देणार. तर आता भैया चाललाय पीठ दळून आणायला, गहू दळायला.
कधीच घरी गावात दळण आणत नाही, पण बहिणीसाठी करायला काही बी.
पहिल्यांदा.
आणि करावंच लागत या गोष्टी की अडचण.
आता कसं त्याला वाटायलंय की उचलून कसं नेणार हिनं ह्या त्या.
तिला चला येते का कुटीवर तरी असल्या चिखलात हे जायला येते का पावसात, म्हणून रस्ते बी नीट नाही तर पीठ तर गरज आहे.
रस्ते पण नीट नाहीत ग इथले. हा.
<laughs> पिठाची गरजच आहे की, मग ते आणल्याशिवाय कसं.
होय. हा. श्री दाखवायला गेलाय आता.
मग तर ना रे गिरणी दाखवाय गेलाय. <laughs> दोघाची आहे वाटणी आता मजा. <laughs>
आणि त्याला दाखवायचं मला सायकल येते मामा म्हणून, ते आता सायकल घेतली त्यानं आणखी सोबत श्रीनं.
हं हं हं. चालवायला नाही मग जाऊ दे.
स्कूटीवर नाही बसला.
ती कुणाला बी हे असतंय ग.
मामाला दाखवाय राहावा ना मामा म्हणालता एक दिवस तरी.
बा. हं हं. मग मला कसं येतंय हे दाखवायचं.
हा पाणी नाश्ता वगैरे झालाय. आता आंघोळ करून घेते मी आणि मग स्वयंपाकाचं बघते. आणि त्याला खूप राहा म्हणते, पण कसा करतोय आता काय माहीत. तो म्हणत होता की नाही जरा गडबड आहे, त्यामुळे मग आता बाकीची तयारी पण आहेच. तर आंघोळ करते अगोदर आणि मग किचनमध्ये जाते. ह्याच्यासाठी म्हणजे दुपारी वगैरे बोर होतं म्हणून भैया टीव्हीचं हे करायला.
टीव्ही ऑन करायला लागला चालू.
आमचा टीव्ही बंदच होता एवढे दिवस. जेवढी कामं राहिले ते सगळी त्याच्याकडून करून घेतल्यासारखं झालं होतं.
टीव्ही चालू करून.
या पुढचा सुद्धा पार्ट खूप एक्साइटिंग आहे, त्यामुळे पाहायला विसरू नका. चला भेटते मी लवकरच. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.